हे बघ पिंके, तुला उद्या सोयरे येणार आहेत बघ बघायला हो.
आ होय आई, कितींदा सांगतोस तू?
जरासं लवून चोपून राहाय, जरा चांगलं वागत जाय.
हो आई.
ते बोकडा आणि केस ठेवू नको तसे, ते बब्बी फप्पी काय की ते पाळू नको. जरा माणसावनी लावून चोपून केस इचरून ये जरा असं माणसावनी वाग जरा.
होय आई. हो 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 आई.
ओके, साडी नेसते इतकंच घालून येऊ नको ते जगा काही.
हो आई. हो आई.
हां, आणि स्वयंपाक येते काय म्हणलं की सगळं स्वयंपाक येते म्हणायचं मला.
हो आई.
पुरण येणार, हेच येणार, तेच येणार करू नको.
पण आई मला तर फक्त मॅगीच करायची की.
आणि थोबड इचकून म्हणतेस की काय ग, मला मॅगीच येते म्हणून मला सगळं स्वयंपाक येते म्हण की.
हो आई, म्हणतो म्हणतो, मारू नको आई.
हां, काय मग इज्जत घालतोस की काय?
नाही आई, हा म्हणतो त्याला सगळं येते.
आता काय सगळं येते म्हणायचं नसता तिथं म्हणतात माय बुडीनं काय शिकले म्हणतात.
बरं आहे.
सगळं स्वयंपाक येते म्हणायचं मला. ओके.
हम्म, हो आई, हो.
हां, आणि ते पैसे फिशे देऊ लागले की आधी नको नको म्हणायचं. आणि मागून ते ताटलीत ठेवले की मुकाट्या घेऊन यायचं.
हो. हो आई. हो.
हां, आणि ते साखर फिकर दिली की बाक्की नाही खाऊन घेशील. साखर फिकर खाऊ नको, घरात आल्याने मुकाट्या खाय.
हो आई.
ओके.
हो आई.
हां, नसता बच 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 खाशील आणि असं पड बड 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 चलत जाऊ नको. असं लवून चलायचं, चोपून ज- बसायचं.
हो आई.
असं चांगलं नाव फिव चांगलं सांग.
हो आई. हो आई.
नाव काय सांगतोस?
पिंकी.
अगं पिंकी नाही ग नाव, नाव चांगलं सांग की तुझं खरं खरं नाव सांगायचं.
आता खरं खरं सगळे पिंकीच म्हणतात, आता पोराला बी मी पिंकीच.
पिंकी नाही ग, तुझं नाव सोनालीच आहे ग, खरं नाव सोनाली सांगायचं, पिंकी म्हणायचं नाही.
हं? बरं आहे. हो आई, पिंक.
आणि बाबाचं नाव सगळं नाव सांगलं की चांगलं सांगायचं. किती शिकलो म्हणल्यानं काय सांगतोस?
हो. म्हशी भादरता भादरता शेती.
अगं शेत तिकाला सांगालीस ग. अगं म्हणा माझी डिग्री झाली म्हणा, डिग्री.
बरं.
असं सांग की चांगलं, तुला इतकं सांगावं लागते काय ग?
हं, आता आई तर तुला सोयरे बघायला येणार नाही तर काय नाही आता.
मग मला नाही गे बाई, तुलाच सांगालो की काय बापाची इज्जत घालतोस काय नाही. चांगलं वाक्य सांगलेलं कळणार काही ना. बेसर मावला दे किती सांगलं तरी बी.
होय.
मा मामाचं नाव ते विचारल्यानं काय सांगतोस ग?
पिंटू मामा.
अगं पिंटू मामा नाही ग.
आई मारू नको की आई.
मग पिंटू मामा म्हणायला काय झाले तुला?
आता पिंटूच मामा म्हणता की आम्ही.
पिंटू मामाचं नाव बालू मामा आहे, बालाजी म्हणत जाय जरा, चांगलं वागत जाय जरा.
हो आई.
पिंटू म्हण लहान हास काय?
हो आई, म्हणतो बालू मामा म्हणतो.
हा, बालू मामाच काय बालाजी म्हणायचं.
हो, बालाजी म्हणतो.
हा, जरा चांगलं वाग.
हो आई.
स- कसं आणखी समजले की नाही करा असं जरास तरी.
हो आई, समजलं या.
हा, आणि मग जाय आता ते जे- बघते पुरण ते कसं करतात ते बघ जाय.
हो आई, शिकतो पुरण, मात्र मला काही कळणार ते मी उगं मॅगीच सा करून देतो त्याला.
हा, तुला लाज आहे काय? मॅगीच म्हणालीस काय आणखी तू?
आई काय करून देऊ मग मी?
अगं ते लोक काय म्हणतील ग, सासू बडी उद्या म्या नावानं बोंबलते ग तुला.
आई सासूबुडी काय म्हणून आम्ही सासूबुडीचे केस धरून हालितो.
हाली तुस केस माहित आहे बघ की तू तुझी तुझी केस जर नाही तिने भिताळात हाणा गेली तर मग म्हण, मग मी येते ओके तिथे राहतो काय मी तुला.
हो
आणि जाय ते शंभर शिखर
आई चलो ये, आता सर्दी मला लय आधीपासून होते.
म्हणूनच ते शेवड्या नाकाचे जाय ते शंभर शिखर काय ग ते सोयरी काय म्हणतील ग, शेंबडी हाय पोरगी म्हणतात.
बरं आहे, चलो.
आणि चांगलं बोल की बोबडं बोबडं बोलायला काय झालं तुला?
आई, उद्या छोयले आले, छोयले आले आई, छोयले आले.
अगं बोबडी बोल नको ग, तिथं बोबडी हाय काय म्हणतात ग, बोबडी हाय काय म्हणतात ग. जा, शंभर सोयरे बघायला याले तुला.
बरं आई, बोल ना, बोल ना. हो आई, हो आई, आई.
मला तर एका बारीक पसंत केलं होतं माय.
हो आई.
आज सोयरे येतात बघ, जरा जाय ग पटकन जाय ग, चांगलं बोल.
हो आई. आई छोयले आले, आई छोयले आले, आई छोयले आले.
आता माझी माईने इज्जत घातलीच का अकरीला, बोबडीच बोली काय. याव याव सोयरे हो, या या या.
आई छोयले आले. आई त्याला चाय कल की चाय चाय.
अगं बोल नको, अगं बोलू नको ग, बोलू नको ग.
आई चाय कल की त्याला.
बापरे.